चला, मोबाईल मागण्या. मागे बघ.
सर्वोच्च नेते याच्या आपल्यासमोर उभे आहेत, त्यांच्यासमोर जास्त बोलण्याची आवश्यकता नाही. आपण सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, येत्या पंधरा तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारची विश्रांती न घेता या अमरावती महानगरपालिकेमध्ये आपल्याला इतिहास घडवायचा आहे आणि तो इतिहास म्हणजे या महानगरपालिकेपर्यंत भगवा कसा पोहोचेल यासाठी आपल्याला अविरत कष्ट घ्यायचे आहे.
करना लाईट बराबर है वो. सिर्फ येलो येलो कम कर.
तो कष्ट घेण्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज राहावं एवढीच कळकळीची विनंती करतो. आपल्या सर्व उमेदवारांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. प्रभू श्रीरामचंद्रांच्या आई जगदंबेच्या चरणी हीच प्रार्थना करतो की या संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये जो भगव्या भगवी आंधी सुरू झालेली आहे, ती भगवी आंधी सांभाळण्यासाठी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आई जगदंबेनी प्रचंड शक्ती व सद्बुद्धी द्यावी.